नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. तर छानपैकी सुरुवात झालेली आहे, सगळे कामं करून झाले आहेत, म्हणजे बाकी आहेत तसे पोछा वगैरे, पण आज शनिवार आहे, म्हटलं थोडंसं जाळा वगैरे काढावं म्हणून आज सगळे कामं लेटच झाले आहेत ते म्हटलं तरी. तर चला पहिले म्हटलं सगळे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. त्याच्यानंतर मार्च आणि फेब्रुवारी महिना आणि मार्च ते ह्या महिन्यात परीक्षेचा दिवस असतो, म्हणून आपण घरात आपले मुलं जर परीक्षेमध्ये बसणार आहेत, जसं आता बोर्डाच्या परीक्षा येणारच आहेत, सगळ्यांच्याच घरी कोणी ना कोणी असेल, कोणतीही परीक्षा देत असेल, तर परीक्षेच्या काळामध्ये मुलांची काळजी कशी घ्यायची, त्यांचं आहार कसं असलं पाहिजे, हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि तुमच्याशी मी बोलणार आहे त्याच्यावर. तर चला, आमच्या घरी यश आहे, तो टेन्थमध्ये आहे, तर त्यांचीही बोर्डाची एक्झाम आहे या महिन्यात ट्वेंटी सेवनपासून. तर चला, तर त्यांचा अभ्यासाचं रुटीन कसं असलं पाहिजे आणि त्यांच्या आहारामध्ये काय काय समावेश केला पाहिजे हे तुम्हाला मी सांगणार आहे आजच्या दिवशी. म्हणजे मी माझ्या कोणत्या पद्धतीने करत असते हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर चला, तसं मी व्हॉइसओव्हरच करणार आहे, कारण मग कामं असतात, मग बाकीची कामंही राहिलेली आहेत. आणि चला, मुलांचंही आवरून झालेलं आहे, तर बघूया. यश, मुलांची एक्झाम असली की त्यांना सकाळी सकाळी अभ्यासाला उठवावं, म्हणजे कसं माइंड फ्रेश असतं ना, तर मग त्या टायमाला उठून ते अभ्यास केला तरी चालतं. दुपारून झोपले ना तर झोपू द्यावं त्यांना, पण सकाळी सकाळी चार पाच वाजेच्या सुमारास जर उठत असतील तर नक्कीच उठवा आणि छानपैकी देवांची पूजा वगैरे काही मंत्रस्तोत्र त्यांना म्हणायला सांगा, म्हणजे त्यांचं माइंड अगदी फ्रेश होतं असं. तर आमचा यश तर करतच असतो. मी नेहमी तुम्हाला व्हिडिओच्याद्वारेही सांगते की तो नेहमी घरी असला की देवपूजा वगैरे तो न सांगता करत असतो, सगळं त्याच्याकडे असतं. आणि मुलांना कधी पण खाण्यामध्ये, त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये त्यांना तेलकट वगैरे हे पदार्थ न देता घरचं जे आपण सात्विक जेवण जेवतो तेच जेवण द्यायचं. मग भलेही काही असेल, आपण काय रोज पण पंचपक्वान्न बनवत नसतो, पण जे घरामध्ये बनत असेल ना तेच त्यांना खायला द्या. त्यांच्यासाठी हेल्दी नाश्ता आणि एकसाथ खायला न देता थोडं थोडं दिवसातून देत राहिले ना तर त्यांना त्यांचं पोट वगैरे भरलेलं असतं आणि त्यांना खूप छान फील होतं आणि त्याच्याने ते अभ्यासामध्ये त्यांचं मन लागतं असं मला वाटतं. कारण मी आता छानपैकी त्याला नाश्ता वगैरे बनवून देत आहे. सकाळी चहा वगैरे खारी झाली आहे. त्याच्यानंतर म्हटलं तो म्हणे भूक लागली, आमच्या यशला तर भूक लागतच असते, म्हणून असं काही ना काही बनवत राहावं लागतं. तर च चण्याची डाळ घेतलेली आहे, पीठ घेतलेलं आहे, सॉरी चण्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये कांदा, अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. थोडीशी लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, थोडीशी धणा पावडर आणि टोमॅटो कट करून घेतला आहे, मिक्स केलं. अर्धी वाटी रवा मिक्स केलेला आहे दोन वाटी चण्याच्या पिठामध्ये आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ हे बेटर साईडला ठेवायचं आणि त्याचे छानपैकी चिल्ले आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत. असं हेल्दी त्यांना नाश्ता द्या, अंकुरित प्रोटीनयुक्त त्यांचा आहार राहिला पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांना दुधाचे पदार्थ, मग कडधान्य द्यायचे, त्यांना डाळी वगैरे द्यायच्या, जेणेकरून त्यांचं पोट भरलेलं राहील आणि त्यांना कॅ कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन हे सगळं त्यांच्या शरीराला भेटेल, जेणेकरून त्यांची तब्येत बिघडणार नाही. म्हणून सगळं हेल्दी असं त्यांचं रुटीन ठेवलं पाहिजे आणि त्यांना आळसही येणार नाही. तर अशाच पदार्थ त्यांना खायला द्यायला पाहिजे. आणि दिवसभरमध्ये जर अभ्यास करत बसत असतील तर त्यांना अशा पद्धतीने हलकं जे नाश्ता असतो, मध्ये मध्ये त्यांना फ्रूटही द्या. तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांचं रुटीन ठेवलं पाहिजे. कडधान्य, डाळी, मोड आलेले कडधान्य वगैरे तुम्ही ते देऊ शकता, त्याची हुसळी बनवून देऊ शकता. मग भाजी आहे त्याच्यामध्ये पनीर वगैरे दुधाचे पदार्थही तुम्ही त्यांना देऊ शकता. आणि दुपारी थंड वगैरे पदार्थ देण्यापेक्षा आहे ना कोल्ड्रिंक वगैरे त्याच्यापेक्षा तुम्ही त्यांना छास वगैरे देऊ शकता. तर छानपैकी चिल्ला मी इथे ठेवून दिलं होतं ते अर्धा तासापर्यंत. त्याच्यानंतर हा बेसन पिठाचा चिल्ला अशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे. मी टोमॅटो ऑमलेट म्हटले तुम्ही तरी चालेल. तर हे तुमच्यासोबत मी आधीसुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. इतकं हेल्दी आहे ना, तुम्हीसुद्धा खाऊ शकता. वेट लॉस जर तुम्हाला करायचं असेल ना तर हे त्याच्यासाठी अगदी उपयोगात आहे. हा बघा, त्याची त्याची स्टडी करत बसलेला असतो, मलाही काही सांगावं लागत नाही. तर अगदी योग्य पद्धतीने त्याचं चाललेलं असतं. पण आपलंही काम आहे, मुलांची परीक्षा असल्या म्हणजेच आपल्याला वाटतं, आपल्या प्रत्येक गृहिणीला माणसांना वाटतं घरात मुलांची परीक्षा नाही आपलीच परीक्षा आहे. तर हे बघा छानपैकी छास बनवून दिलेला आहे, मसाला छास मी त्याला त्याच्यामध्ये बुंदी वगैरे टाकली, थोडं संचळ जिरा पावडर वगैरे टाकून घेतलं, थोडीशी कोथिंबीर कट करून टाकून घेतली. तर असे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता, कारण उन्हाचं वगैरे आणि थंड नाही द्यायचं, ते अगदी रूम टेम्परेचरवरच ठेवायचं. आणि हेल्दी मी मागे लाडू शेअर केले होते हे तुमच्यासोबत ड्रायफ्रूट लाडू, असे हेल्दी लाडू वगैरे तुम्ही स्नॅक्स म्हणून त्यांना जर भूक लागली इतर वेळेला मधल्या स वेळेत तर त्यांना अशा पद्धतीने लाडू वगैरे तुम्ही बनवून देऊ शकता. आणि एक एक दोन दोन लाडू तुम्ही मध्ये अधेमध्ये त्यांना देऊ शकता, म्हणजेच त्यांचं पोट वगैरे भरलेलं राहील आणि डाळी साळी वगैरे असं जेवण त्यांना पूरक आहार तुम्ही त्यांना दिला गेला पाहिजे. हे बघा, असं थोडासा भात, भाजी, चपाती अशा पद्धतीने मुठिया वगैरे साईड असेल तर तेही छान आहे जेवणासाठी. त्याच्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांचा आहार ठेवायचा आहे, त्यांची दिनचर्या ठेवायची आहे. आमचा यश सकाळी उठतो चारला, त्याच्यानंतर सात एक वाजता तो आंघोळी वगैरे करतो, त्याच्यानंतर चहा वगैरे होते, थोडासा चहासोबत खारी टोस्ट वगैरे असेल तर चालतं आहे. मग त्याच्यानंतर परत त्याच्या रुटीनमध्ये म्हणजे आंघोळ झाली की देवपूजा वगैरे करणं, मग मंत्रस्तोत्र म्हणत बसलेला असतो. त्याच्यानंतर परत तो स्टडी करायला बसतो. मग मी त्याला असं छोटा मोठा नाश्ता वगैरे असा बनवून देत असते. त्याच्यानंतर अधेमध्ये परत स्वयंपाकाच्या आधी जर थोडंफार खाऊ वाटलं त्याला तर खातो, पण हे जे नाश्ता दिला ना तर भूकच लागत नाही, अगदी जेवणच करतो. मग मग जेवणात आपल्याला जे घरातलं असेल पदार्थ बनलेले तेच द्यावे मुलांना, बाहेरचं न देता. ह्या काळामध्ये त्यांना बाहेरचं जंक फूड वगैरे काहीही देऊ नका. घरातलं जितकं सात्विक जेवण तुम्ही जर द्याल तेवढंच खूप हेल्दी आहे, कारण आता सध्या व्हायरल फीवर आणि ते सुद्धा खूप साथ चालू आहे. तर मी म्हटलं खूप दिवस झाले याच्या स्टडीमुळे मी काही घर साफ केलं नव्हतं, पण म्हटलं आज माझं मनच मानत नव्हतं, म्हटलं चला आज थोडंसं रुटीन साफ करूया. शनिवारही आहे, म्हटलं साफसफाईचं रुटीन तरी करूया, कारण साफसफाई कधीची केलीच नव्हती, तर असं अगदी कसं तरी वाटत होतं मला. तर साफसफाई जर धूळ दिसली ना तर ते कधी साफसफाई करेल मी आणि कधी स्वच्छ दिसेल माझ्या डोळ्यांना ते असं वाटतं मला. आणि म्हणतात ना, जिथे हात फिरेल तिथे लक्ष्मी वसते. घर नेहमी तुमचं छोटं असो, मोठं असो, झोपडी असो, पण अगदी वस्तू जागच्या जागी नीट आणि स्वच्छ दिसल्या पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही मोठं घर आहे म्हणूनच साफसफाई ठेवायची असं नसतं कधीही. आपलं घर ते आपलं घर असतं, मग ती झोपडी असली ना तरीही स्वतःचं ते स्वतःचंच असतं. चला तर मलाही वाटतं की चला घर खूप घाण झालेलं होतं म्हणून मी साफसफाई करायला काढलेली आहे, कारण एक्झाम आहे चालू, तर आपण हे कामं वगैरे नको काढायला, पण म्हटलं अजून थोडा टाईम आहे. तर आज तो बसला आहे त्या बेडरूममध्ये, दुसऱ्या रूममध्ये, तर रूम तर बंद आहे म्हणून म्हटलं थोडंसं काढूया. अगदी मधून डीप क्लिनिंग नाही केली, पण सगळं काढून झाडं जाळं वगैरे काढून, धूळ वगैरे झाडून, डबे वगैरे थोडेसे घसणीने घासून, मग वर दोन तीन कपड्याने पुसून अगदी स्वच्छ करून मी इथे ठेवलेले आहेत. आणि ज्या डब्यांमध्ये ज्या वस्तू मला नको होत्या, ज्या असं खराब म्हणजे थोडंफार हे झालेलं होतं, थोडं थोडं पडलेलं होतं, अशा वस्तूही बघून मी काढून घेतल्या. आणि जिथे थोडं थोडं होतं सगळं एकसाथ करून असं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि छानपैकी माझं आजचं क्लिनिंग झालेलं आहे.
अशा पद्धतीने शनिवारी वगैरे मी अशा पद्धतीने क्लिनिंग वगैरे करून घ्यायची असते. जाळं वगैरे शनिवारीच काढून घेत असते मी. तर आज किचन आणि हॉल मी इथे साफ केलेला आहे. तर म्हणून म्हटलं तुमच्यासोबत मी व्हॉइस ओव्हरच करणार आहे. मुलांच्या एक्झाम येणार आहेत तर त्याच्यासाठी कशी काळजी वगैरे घ्यायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि मी कशी करत असते आणि माझ्या व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला दिसतच राहील. यश आहे, यश यशसुद्धा टेन्थमध्ये आहे, त्याची बोर्ड एक्झाम आहे. तर त्याचं रुटीन कसं असतं, त्याला मी सकाळी उठवते चार वाजता अभ्यासाला, तसा तो उठतो न सांगताही, पलकही होते ते उठतात. पण मी तुमच्यासोबत तसं शेअर करत राहणार आहे आधीमध्ये, तर व्हिडिओ बघत राहा त्याच्यासाठी पूर्ण शेवटपर्यंत. आणि रोजचे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला छान छान नवीन नोटिफिकेशन बघायला भेटेल आणि म्हणजे माझे व्हिडिओ आलेले आहेत हे तुम्हाला माहिती पडेल. आणि प्लीज प्लीज व्हिडिओ बघा, लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला, तुमच्या अशाच सपोर्टची मला खूप गरज आहे, तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आणि हे बघा छानपैकी क्लिनिंग झालं ना, आपलं कसं असतं ना, जसं आपण आंघोळ केल्यावर खूप छान वाटतं आपल्याला, तसंच घराचं असतं. घर कधी स्वच्छ केलं तुम्ही, जरी त्याला पुसून जरी घेतलं ना तरीसुद्धा इतकं छान आणि प्रसन्न वाटतं ना घरामध्ये. मला तर किचनमध्ये घाण नकोच असते, इतकं छान आणि प्रसन्न वाटतंय ना. सगळं क्लिनिंग झालेलं आहे आणि ते स्वयंपाक क्लिनिंग करता करता स्वयंपाकही झाला, जेवणं करून झालेले आहेत. असे मध्ये मध्ये इतर कामही चालू आहेत माझे, त्याच्यासाठी खूप संध्याकाळ झाली होती, म्हणून मी पुढचं काही तुमच्यासोबत शेअर नाही करू शकले. पण हा छोटासा आणि अगदी महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या कोणाकोणाचे मुलं टेन्थमध्ये ट्वेल्थमध्ये आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही काय करता तेही मला सांगा. तर चला, आजचा व्लॉग इथेच संपवत आहे. पण तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.